नमस्कार, Rekha's recipe आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त अशी पुणेरी मटकी भेळ बनवणार आहोत.
चला सुरुवात करूया.
मीडियम गॅसवर कढई ठेवली आहे. थोडंसं तेल घालूया. हिंग पाव टीस्पून, हळद पाव टीस्पून, यातच चिरमुरे गरम करून घेऊ. आता गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे.
माझा Rekha's recipe हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा.
चवीकरता मीठ परतून घेऊया.
बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहता येईल.
छान कुरकुरीत भाजून झाले आहे, काढून घेऊ. थोडंसं तेल घालू. 2 कप मोड आलेली मटकी, हळद पाव टीस्पून, चवीकरता मीठ, छान परतून घेऊ. हिंग पाव टीस्पून, यात अर्धा कप पाणी घालूया.
हे 2 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आता गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे.
छान वाफ आली आहे, गॅस बंद करूया. मटकी भेळसाठी लागणारी चटणी बनवू. 2 लसूण पाकळ्या, 2 ते 3 सुकलेल्या लाल मिरच्या, चवीकरता मीठ, हे जाडसर वाटून घेऊ. चटणी वाटून झाली आहे. आता मटकी भेळची डिश बनवूया. डिशमध्ये कट केलेला कांदा, आपण बनवलेली थोडीशी लाल चटणी, कोथिंबीर हे मिक्स करून घेऊ.
ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
थोडंसं काळं मीठ, वाफवलेली मटकी, गरम करून घेतलेले पिवळे चुरमुरे, फरसाणा, शेव, लिंबू रस 1 टीस्पून हे मिसळून घेऊ.
तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या.
वरती थोडी मटकी, कोथिंबीर, थोडासा कांदा. मस्त अशी खमंग मटकी भेळ सर्व करण्यासाठी तयार आहे.
पापडी यानेही फार छान टेस्ट येते.
परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.